नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामध्ये कल्याणीनगर येथे जी घटना घडली त्याचे स्वाभाविकच पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेले आपण पाहतोय. सोशल मीडियावर असो किंवा वेगवेगळ्या मंचांवर या संदर्भातली चर्चा सुरू आहे, राग व्यक्त केला जातोय आणि तो स्वाभाविकसुद्धा आहे की एका मद्यधुंद अशा तरुणाच्या बेफिकिरीमुळे किंवा बेफिकीर स्वभावामुळे आणि त्याने ज्या पद्धतीने ते महागडी ती Car बेफामपणे चालवत दोन तरुणांची एक प्रकारे हत्याच केली आणि त्यांचा बळी घेतला, त्यामुळे महाराष्ट्रात सगळ्यांनाच या घटनेमुळे एक संताप आलेला आहे की असे बेफिकीर वर्तन त्या तरुणाकडून झालं आणि त्याला त्याचे पालक कारणीभूत होते, ज्यांनी अशी महागडी गाडी त्याला सोपवली. त्याचं वयही नाही आहे की त्याच्याकडे त्याचा परवाना त्याला मिळू शकेल आणि त्याचबरोबर ती व्यक्ती जी आहे, तो तरुण जो आहे हा दारू पिऊन हे गाडी चालवतोय आणि याला संपूर्णपणे मोकळीक परिवाराकडून त्याच्या किंवा त्याच्या कुटुंबियांकडून मिळालेली आहे. याचा सगळा राग जो आहे तो लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते अत्यंत संवेदनशील आहे. विशेषतः ही जी दोन, एक तरुण आणि तरुणी यांचा मृत्यू याच्यामध्ये झाला, त्यांचा कोणताही दोष नव्हता त्याच्यामध्ये. ते इथे उलट शिकण्यासाठी आलेले आहेत, इकडे नोकरी करतायत पुण्यामध्ये येऊन आणि त्यांना निष्कारण हकनाक या सगळ्या बेफिकिरीमुळे बळी जावं लागलं. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांवर, त्यांच्या नातेवाईकांवर, आईवडिलांवर कशा पद्धतीचा दुःखाचा डोंगर कोसळला असेल याची आपण कल्पना करू शकतो. त्यामुळे इतकं हे संवेदनशील प्रकरण आहे, त्यामुळे त्याच संवेदनशीलतेने त्याकडे पाहायला पाहिजे. लोकांचा संताप त्यासाठीच आहे की अशा व्यक्तीला शिक्षा व्हायला पाहिजे, कठोर शासन व्हायला पाहिजे आणि त्याच्या पालकांनाही शासन व्हायला पाहिजे. ही लोकांची सगळ्यांची एकमुखी मागणी आहे आणि लोकांची ही भूमिका आहे. त्या पद्धतीने अनेकांनी त्यावर लिहिलेलं सुद्धा आहे, प्रत्येकाने आपापली मतं व्यक्त केलेली आहे, पण सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे, त्या म्हणजे या तरुणाला शिक्षा व्हायला पाहिजे, त्याच्या पालकांनाही शिक्षा व्हायला पाहिजे. त्यामुळे ही संवेदनशील प्रकरण असताना या सगळ्या घटनेकडे त्या केंद्रस्थानी ठेवून त्या मुलाला शिक्षा व्हावी किंवा पालकांना शिक्षा व्हावी, त्यांना एक जरब बसावी, या उद्दिष्टापर्यंत आपल्याला जाणं आवश्यक आहे. ते न जाता जर मीडियाच्या माध्यमातून किंवा केवळ आरोप प्रत्यारोपांच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाचा जर विचका केला गेला, गोंधळ केला गेला, तर मग त्यातून जे मुख्य आरोपी आहेत त्यांना शिक्षा होणं किंवा त्याच्या पालकांना शिक्षा होणं हे सगळं राहतं बाजूला आणि नको त्या गोष्टी ज्या आहेत त्यांची चर्चा जास्त चालू राहते आणि मग त्यांना त्या आरोपी जो आहे त्याला शिक्षा होणं किंवा त्याच्या त्या सामील असलेल्या लोकांना शिक्षा होणं हे विषय बाजूलाच पडतात, ते दुय्यम ठरायला लागतात. आणि तसंच काहीतरी या सगळ्या प्रकरणामध्ये गेल्या 2-3 दिवसामध्ये होताना आपण पाहिलं की पहिल्यांदा तिकडचे आमदार धंगेकर जे आता लोकसभेसाठी उभे सुद्धा आहेत खासदारकीसाठी, त्यांनी एक ट्विट केलं. त्यांनी जो FIR आहे तिकडचा त्याची एक काहीतरी प्रत त्याच्यामध्ये टाकली आणि या ठिकाणी या मुलाला 304A हे कलम लावण्यात आलेलं आहे, 304 हे कलम लावलं गेलं नाही, अशा पद्धतीचं एक त्यांनी मत व्यक्त केलं. ती FIRची कुठली कॉपी आहे त्यांनी टाकलेली आहे माहिती नाही. आणि त्याच्यावर नंतर मग तिकडचेच त्यांच्या विरोधात उभे राहिलेले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा त्याची मग एक जी प्रत आहे FIRची ती टाकली आणि त्याच्यामध्ये 304 हे कलम लिहिण्यात आलंय हे स्पष्टपणे सांगितलं. हीच बाब नंतर devendra Fadanavis यांनी प्रत्यक्ष पोलीस आयुक्तांना भेटून त्या आयुक्तालयामध्ये ते गेले, तिकडच्या पोलिसांची चर्चा केली, त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या या गोष्टी ज्या आहेत त्या सांगितल्या. FIRमध्ये कशा पद्धतीने 304 हे कलम लावण्यात आलेलं आहे, निष्काळजीपणा बेफिकिरी त्याने दाखवली त्याबद्दलचं, तर हे सगळं सांगण्यात आलं. पण चर्चा कशाची राहिली तर FIRमध्ये अमुक हे कलम नाहीये त्यामुळे त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप कोण करतंय? धंगेकर करतायत. प्रत्यक्षामध्ये मीडियाच्या हाती अशी कोणती कॉपी लागली होती का? तर कोणतीही नाही. त्याविषयी काही संशोधन करावं का, त्याविषयी कोणाशी बोलावं का, खरं काय ते जाणून घ्यावं का, असं कोणालाही वाटलं नाही. धंगेकरांनी ट्विट केलं, धंगेकरांनी आरोप केला किंवा आणखी कोणीतरी आरोप केला, मग Sanjay राऊतांनी आरोप केला. Sanjay Raut म्हणाले की या पोलीस आयुक्तांना बडतर्फ करून टाका, त्यात एक आमदार सुद्धा सामील आहे, त्यांनीही वाचवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मूळ मुद्दा जो आहे संवेदनशीलतेचा तो राहतो बाजूला. मग आमदाराची चर्चा व्हायला सुरुवात झाली. आमदार कोण, तर तिकडचे स्थानिक आमदार जे आहेत ते टिंगरे, त्यांचं नाव यायला लागलं की त्यांनी याला वाचवण्याचा प्रयत्न केला. आता या संदर्भात आरोप केले गेले, Waddeitiwar आंचे आरोप आहेत किंवा Sanjay Raut यांचे आरोप आहेत, सगळीकडे मग त्याचंच चर्चा सुरू झाली. आमदारांनी वाचवण्याचा प्रयत्न केला, कारण का तर ते आमदार आहेत अजित पवार गटाचे. मग चिखलफेक करायला अधिक संधी मिळाली Sanjay Raut आणि इतर त्यांच्या विरोधी पक्षातल्या लोकांना. मूळ मुद्दा जो आहे ते त्या तरुणाला शिक्षा व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आपल्याला काय करता येईल, त्या दृष्टीने आपण काय उपलब्ध करून देणार आहोत का पोलिसांना, त्या दृष्टीने पोलीस तपास करत असतील तर त्यांना काय मदत करणार आहोत का, प्रकरण भरकटणार नाही याची काळजी घेणार आहोत का, हे राहिलं बाजूला.
ते कुठल्या तरी पक्षाचे आहेत तर त्या निमित्ताने आपल्याला चिखलफेक करता येईल म्हणून आमदारांनी वाचवण्याचा प्रयत्न केला. मीडियाने कुठल्याही त्या आमदारांना कधी विचारलंही नाही. नंतर त्यांची मुलाखत घेण्यात आली बऱ्याच कालावधीनंतर. ती मुलाखत घेतल्यावर टिंगरेंनी सांगितलं की हो, मी तिथे गेलो होतो पोलीस स्टेशनला, कारण मी तिकडचा आमदार आहे, मला ही घटना माझ्या PNनी सांगितली की अशी अशी घटना घडली, Accident झालेला आहे मोठं, तुम्ही या तिकडे. मी तसाच रात्री उशिरा मध्यरात्री तिकडे गेलेले आहेत. ते गेल्यानंतर त्याच वेळेला त्यांना Vishal Agarwal, जे ह्या आरोपी जो मुलगा आहे Vedant Agarwal, त्याचे वडील, त्यांनी त्यांना फोन केला होता टिंगरेंना. तेही त्यांनी सांगितलं की मला त्यांचाही फोन आला की असं असं घडलेलं आहे, तुम्ही तिथे या म्हणून. म्हणून ते तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ठिकाणी काय घडले विचारलं. मग आता याच्यामध्ये वाचवण्याचा काय प्रश्न आला? मुलावर 304 कलम लावण्यात आलेला आहे, FIR दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला जो काही जामीन मिळाला तो काही टिंगरेंनी दिला नाही. टिंगरे काय न्यायाधीश नाही आहेत ज्युवेनाईल कोर्टाचे. ज्युवेनाईल कोर्टाने त्याला जामीन दिला, त्याला काही समज दिली, समाजसेवा करण्याची समज दिली, व्यसनमुक्ती केंद्राला भेट देण्याची सांगितलं, सूचना केली. हे ज्युवेनाईल कोर्टाने केलेलं आहे. आणि त्याविषयी हे जे त्यांनी घेतलेला निर्णय आहे कोर्टाने तो धक्कादायक आहे, तो उचित नाही आहे, हे फडणवीसांनी सुद्धा सांगितलं. मग त्याला वाचवण्याचा कुठला प्रयत्न आला? पण लगेच त्याचा बबरा केला गेला आणि लगेच ती चिखलफेक सुरू झाली. मग Sanjay Raut चिखल टाकला की तो उचलून जाऊन ज्यांच्यावर टाकायचं आहे त्यांच्यावर जाऊन टाकण्याचं काम मीडिया करते. आणखी कोणीतरी चिखल फेकला की तो घेऊन जाऊन एकनाथ शिंदेवर टाकायचा, हेच काम चालू राहतं. आणि मूळ जो मुद्दा आहे की त्या तरुणाला शिक्षा व्हायला पाहिजे, पालकांना शिक्षा व्हायला पाहिजे, या प्रकरणामध्ये जरब बसायला पाहिजे कायद्याची, हे राहतं बाजूला. मग टिंगरेंनी शेवटी हे स्पष्ट करून सांगितलं. त्यांना एक कोणीतरी असाही प्रश्न विचारला की तुम्ही त्या विशाल अगरवालांशी बोललात किंवा त्या त्या ठिकाणी त्यांची चौकशी केली, काय घडलं ते, पण त्या जे तरुण मृत्युमुखी पडले, तरुण आणि तरुणी, त्यांच्या आईवडिलांना भेटलात का? आता त्यांच्या आईवडिलांना कसं भेटणार? त्यांच्या आईवडील ते राहतच नाहीत, त्यांना कसं भेटता येईल? ते आलेलेही नव्हते त्यावेळेला तिथे. पण कुठेतरी सोशल मीडियात काहीतरी चर्चा सुरू होते की ह्याला भेटलात, मग ह्याला का भेटला नाहीत? मग चर्चा चालू झाली की लगेच तसे प्रश्न विचारायचे, आपल्या काय डोकं वापरायचं नाही. तेव्हा ते तरुण तरुणी इथे राहतायत, इथे शिकतायत, ते मूळचे आहेत मध्य प्रदेशामधले. घडलेली घटना रात्री मध्यरात्री घडलेली घटना आहे, त्यांना कसे ते भेटतील? ते आलेलेही नव्हते त्यावेळेला तिथे.
पण ते चिखलफेक करण्याची जी सवय लागलेली आहे आणि ते चिखलफेक करणं म्हणजेच बातमीदारी, हा आता शिक्का बसलेला आहे आजकालच्या मीडियावर. Sanjay Raut सकाळी काय बोलतील, आरोप करतील, त्यांना त्यांच्या हातात काय चिटोराही नसेल कोणावर आरोप करताना, पण त्यांनी केलेले आरोप म्हणजे ब्रह्मवाक्य. ते आरोप म्हणजे न्यायाधीशासमोर जर Sanjay राऊतांनी आरोप केले की न्यायाधीश सुद्धा त्यावर कोणते कागदपत्र न बघता ते मान्य करतील, इतके ते खरे आहेत असं दाखवण्यात येतं. ही संवेदनशीलता पाळणं आवश्यक आहे. आरोप कोणालाही करू देत, खरं काय आहे, खरोखर FIR मध्ये काय लिहिलेलं आहे, खरोखर टिंगरे यांनी असं काय केलेलं आहे का, ते करू शकतात का, ते वाचवू शकतात का, याचं तर भान बाळगायला पाहिजे होतं. आणि त्यामुळेच हे सगळं होत असताना पाहिल्यानंतर म्हणजे टिंगरेंवर आरोप होत आहेत, त्यातून काहीतरी वेगळं वळण दिलं जातंय, FIR मध्ये काहीतरी लिहिले अशा पद्धतीने आरोप केला जातोय, त्यातून वेगळं वळण दिलं जाते, हे कळल्यानंतर फडणवीसांनी लगेच हे ओळखलं की या प्रकरणाला एक वेगळं वळण देण्याचा आणि त्याचा पूर्णपणे विचका करण्याचा, गोंधळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्यामध्ये मीडियाला सहभागी केलेला आहे, मीडिया स्वतः सहभागी झालेली आहे. आणि म्हणून त्यांनी या सगळ्या प्रकरणात उडी घेतली आणि लगेच पहिल्यांदा पुण्याच्या पोलीस आयुक्तालयामध्ये ते गेलेले, ते त्यासाठीच गेलेले असले पाहिजे. तिथे गेले, त्यांच्याशी सगळी माहिती घेतली आणि मग लगेच पत्रकार परिषद घेऊन हे सगळे जे मुद्दे आहेत ते खोडून काढले की या मुलाला जो काही जामीन मिळालेला आहे तो ज्या जुवेनाईल कोर्टाने दिला ते तो जो काही निर्णय आहे तो उचित नाही आहे, धक्कादायक आहे, तसं होता कामा नये हे फडणवीसांनी सांगितलं. FIR मध्ये 304 कलम घातलेलं आहे हे त्यांनी सांगितलं, आपल्याकडे कॉपी आहे हे सांगितलं. त्यानंतर सगळ्यांची तोंड बंद झालेली आहेत. ते त्यांनी बरोबर ओळखलं की हे सगळं अशा पद्धतीने विचका होणार, गोंधळ घातला जाणार आणि शिक्षा राहिली बाजूला, पालकांना बसणारी जरब राहिली बाजूला, किंवा प्रकरणच राहिलं बाजूला, त्या पीडितांना न्याय मिळणंही राहिलं बाजूला, टिंगरे कोण, त्यांच्या ते कुठल्या पक्षाचे आहेत, त्यांनी कसं वाचवण्याचा प्रयत्न केला, याच्यावरच चर्चा होत राहणार. हे ओळखूनच त्यांनी हा निर्णय घेतला पत्रकार परिषद घेण्याचा फडणवीसांनी. आणि गेल्या ह्या 3-4 वर्षामध्ये मीडियाची हीच भूमिका राहिलेली आहे दुर्दैवाने, जी असता कामा नये खरं तर. महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा मग सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण असेल, दिशा सालियनचं प्रकरण असेल, साधूंचं हत्याकांड असेल, किंवा सचिन वाझेने ठेवलेले स्फोटक असतील, या सगळ्या प्रकरणांमध्ये कसा सरकारला वाचवायचं असाच जणू काय प्रयत्न मीडिया करत होता. सुशांत सिंग राजपूत, दिशा सालियन या प्रकरणी अर्णब गोस्वामीने आघाडी उघडल्यावर त्याच्याविरुद्धच कारवाई करण्यात आली आणि त्याच्यात आनंद कोणाला झाला तर मीडियाला आनंद झाला अर्णब गोस्वामीला तुरुंगात टाकल्याचा. आता मात्र एखाद्या कुठल्या पत्रकारावर काय अन्याय झाला, त्याला कुठे धक्काबुक्की झाली की लगेच पत्रकार संघटना जागृत होतात. त्यावेळेला मात्र कोणी अर्णब गोस्वामीच्या बाजूने आलं नाही. तेव्हा मात्र महाविकास आघाडीला बचावण्यासाठी, त्यांचा बचाव करण्यासाठी मीडिया धावत होती आणि त्यातून या सगळ्या प्रकरणांचा विचका झाला. कोणतरी आरोप करतो, ते आरोप खरे मानायचे आणि त्याच्यावर चर्चा घडवत राहायच्या. त्यातून मूळ जो मुद्दा आहे, मूळ जी घटना आहे, त्यातले आरोपी आहेत, त्यातले बळी गेलेले लोक आहेत, ते राहतात बाजूला. तेच या प्रकरणाचं होणार हे ओळखूनच फडणवीसांनी पत्रकार परिषद घेतली, तात्काळ जाऊन पोलीस आयुक्तालयामध्ये सगळ्यांची चर्चा केली. त्यामुळे संवेदनशील प्रकरण आहे याचं भान तरी राखणं आवश्यक आहे, तर त्या खऱ्या अर्थाने ती पत्रकारिता होऊ शकेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.